कोकणातल्या राजकारणामध्ये आपण जर पाहिलं तर एक नवा बदल झालेला दिसतोय. कारण आपण जर पाहिलं तर या ठिकाणी काँग्रेसमध्ये प्रथमच एका महिलेला जिल्हाध्यक्ष केले आणि त्या म्हणजे उद्योजक आणि अनेक वर्ष राजकारणामध्ये सक्रिय असलेल्या सोनलक्ष्मी घाग मॅडम ह्या रत्नागिरी जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. आपल्या बरोबर आहेत ते. मॅडम नमस्कार, स्वागत आहे. अ, काय सांगाल एखादे तुमची जिल्हाध्यक्षपदी निवड झाली, काय सांगाल?
नमस्कार. अ, काय नाही, म्हणजे पहिल्यांदाच अ, काँग्रेस पक्षाने महिला जिल्हाध्यक्ष दिलेले आहेत, त्यापैकी मी एक आहे पेरेंट काँग्रेस कमिटीला, तर त्यामुळे खूपच आनंद आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष म्हणून आता काम करते तर खूपच बरं वाटतं. उत्तर रत्नागिरी हा विभाग माझ्याकडे आहे, तर त्यामुळे खुश आहे. सगळ्यांचे म्हणजे शुभेच्छा वगैरे खूप येतात, त्यामुळे छान वाटते.
अ, आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी अ, आत्तापर्यंत राहुल गांधी म्हणजे आपण पाहिलं तर या ठिकाणी खासदार राहुल गांधी यांच्या जवळचे संबंध असलेले आणि प्रदेशवरती काम केलेले म्हणजे युवक प्रदेशवरती काम केलेलं सोनलक्ष्मी घाग मॅडम आता कोकणामध्ये काम करताना म्हणजे तुम्ही वरिष्ठ पातळीवर काम केले, पण कोकणामध्ये मातब्बर नेते म्हणजे आपण एक पाहिलं तर सामंत आहेत, राणे आहेत, त्यानंतर जाधव आहेत, कदम आहेत आणि यांच्यासमोर कसा निभावा लागेल?
अ, मी म्हणजे काय, जसं आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी ह्यांची जी एक विचारसरणीच्या पद्धतीत जे काँग्रेसचं राजकारण व्हायला पाहिजे, जे आता होत नाहीये आणि अ, तर त्या विचारसरणीला घेऊन आमच्या पक्षाचं जे काय काम आहे, लोकांचे जे मुद्दे आहेत ते सगळे आम्ही मांडणार आहेत. तसं म्हणजे आव्हान खूप मोठं आहे, बलाढ्य नेते आणि अ, खूप नामांकित लोक आहेत, पण अ, ते आता म्हणजे काँग्रेसच्या विचारधारेने आणि परत लोकांची कामं त्या सगळ्या पद्धतीत आता जसे आमचे नेते काम करतात त्या पद्धतीत आम्ही काम करणार.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जिल्ह्यामध्ये काँग्रेसला मरगळ आहे, कारण आपण जर पाहिलं तर याप्रमाणे काँग्रेस नाही आहे आणि मध्यंतरी कुठेतरी तालुक्यामध्ये प्रशांत यादव असताना जी काँग्रेस होती ती काँग्रेस कुठेतरी आता कमी प्रमाणात आहे. कारण ह्यापूर्वी जर आपण इतिहास पाहिला तर या ठिकाणी काँग्रेसचेच नगरसेवक होते, पण आता नगरपालिका निवडणूक येत आहेत, तोही प्रश्न आपण पुढे घेणार आहोत. पण आता काम करताना नेमकी कशी कामाची सुरुवात करणार?
नाही, काँग्रेस पक्षाला मरगळ नाही आलेली आहे, कोण कुठेही गेल्यानी काय, आणि यादव पण ते गेले ते ह्याच्यामध्ये
नाही, यादवांचा प्रश्न तुम्हाला विचारत नाही. जिल्ह्यामध्ये जे आहे किंवा आपल्या तालुक्यामध्ये आहे किंवा आता उत्तर रत्नागिरीमध्ये आहे, काँग्रेसला मरगळ आहे मॅडम, म्हणजे एखादी आपण त्याचा विचार करतो, यादवांचा आपण विषय करत नाही, काँग्रेसला मरगळ आहे, मग तुम्ही कसं करणार काम असं म्हणतो?
अ, नाही, म्हणजे आता काय आहे, फक्त लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज आहे. काँग्रेस पक्षामध्ये अ, मरगळ म्हणजे असं झालंय की पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट जे पब्लिकला पाहिजे होती लोक, ते सगळेजण त्यांच्यापर्यंत थोडे कमी प्रमाणात पोहोचत होते. ते आता आम्ही आता व्यवस्थितपणे सगळ्यांपर्यंत पोहोचू आणि त्या पद्धतीत आमचं
कशा पद्धतीने पोहोचणार, काय तुमची विजन काय नेमकं?
विजन म्हणजे असं आहे की आता पुढच्या निवडणुका तर आहेत आणि प्लस आता आम्ही जिल्हा कार्यालय वगैरे स्थापन करू, त्यानंतर बाकीच्या लोकांना आम्ही जाऊन भेट वगैरे घेऊ. अशा पद्धतीत आता आमचं म्हणजे ते हे चाललंय की म्हणजे आम्ही सगळी कामं करू आता ह्याच्या पुढे.
आत्ता आपण जर पाहिलं तर आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका येतात, त्यानंतर आपण पाहिलं तर नगरपालिका निवडणुका येतात, कसं पाहता सगळं?
आम्ही जे आहे की निवडणुका वगैरे जे आहेत त्या पद्धतीत आता आम्ही सगळीकडे आता सहा तारखेला एक आमचा ऑफिशियल एक पदग्रहण सोहळा होईलच. मग त्यानंतर आम्ही जाऊ म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल ह्याला त्याला वगैरे भेट देणं, लोकांपर्यंत पोहोचणं, पब्लिकपर्यंत पोहोचणं, पब्लिकचे कामं काय आहेत, रस्ते वगैरे बरेच खचले, विकासात्मक कामं बरीचशी रखडलेली आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर पब्लिक काय म्हणते, पब्लिकची काय डिमांड आहे, त्या पद्धतीत आता आम्ही सर्व जेवढे सहकारी आहेत त्या सगळ्यांना म्हणजे जे जुने सहकारी आहेत त्या लोकांना कॉन्टॅक्ट करून त्याच्यानंतर नवीन लोकं कशी वाढवायची ह्या गोष्टींकडे माझा कल राहील. आहेत त्या लोकांना म्हणजे ॲक्टिव्ह करणं किंवा ते लोक ॲक्टिव्ह आहेतच आणि अजून बाकी लोकांना कसं ॲक्टिव्ह होऊ शकू त्या पद्धतीत एक चालेल काम करायचं, एक नवीन दृष्टिकोन चालू करून आणि पुढे तुम्ही बघाल काय पद्धतीचं काम होते ते.
अ, एक जेवढ्या ते शांत वाटतात तितक्या त्या डॅशिंगसुद्धा आहेत. आपण जर पाहिलं तर अनेक वेळी त्यांनी आवाज उठवलेला आहे, अनेक प्रश्नावरती आवाज उठवला आहे. आता स्मार्ट मीटरचा विषय प्रामुख्याने गाजतोय मॅडम, आणि आपण जर पाहिलं तर देशभरामध्ये भाजप विरोधात जे काही सुरू आहे त्याबद्दल काँग्रेसने आवाज उठवला आहे. तुमचं मत त्यावरती कसं असेल?
आता स्मार्ट विषयाचा मुद्दा घेऊन उद्या महाविकास आघाडी चिपळूणच्या ते पॉवर हाऊसला आम्ही लोक व्हिजिट देणारच आहोत. तर तो जो विषय आहे तो तिकडे आता आम्ही करू, म्हणजे ते पब्लिकचंच डिमांड आहे त्या पद्धतीत सगळं. आणि हो, भाजपने लोकांची भरपूर फसगत केली आहे, खूप मिसलीड करून ते सत्तेत आले जरूर आहेत, पण त्यांना कामाचं इम्प्लिमेंटेशन जमत नाहीये, त्यामुळे जनता त्यांच्यापासून नाराज आहे. ते जनता नाराज असल्यामुळे आणि जनताला कोणतरी त्यांचे मुद्दे उठवायला लोक हवी आहेत, तर आम्ही लोक आहोतच, काँग्रेस आहेच जनतेचे पक हे जे काय प्रश्न आहेत ते सोडवायला.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर आता आगामी निवडणूक आहेत, तर काय तुमचं ठरलंय स्वबळावरती निवडणूक लढायची की एकत्रित निवडणूक, काय एकंदरीत काय झालं चर्चा?
अजून तशी काही चर्चा नाही. जे काय असेल ते सगळं म्हणजे आता महाविकास आघाडी आहेच आणि बाकीचं वरिष्ठांचे ते सगळे ते गोष्टी आहेत ज्या खाली इम्प्लिमेंट होणार. पण आता तरी आम्ही सगळं महाविकास आघाडीतूनच आता उद्या निवेदन द्यायला किंवा पॉवर हाऊसला आम्ही ते सगळं महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच करतोय. तर हे सगळे निवडणुकीच्या वेळेचे what ever calculation असेल ते त्या त्या वेळेचे आहेत, ते काय आत्ताचे नाही आहेत. पण आता आम्ही सगळेजण एकत्र आहोतच आणि आम्ही जनतेचे प्रश्न उचलायला महाविकास आघाडी ही खूप तत्पर आहे, कारण का ते खूप गरजेचं आहे, कारण का जनतेसाठी बोलणारे लोक लोकप्रतिनिधी पाहिजेत किंवा लोक पाहिजेत कारण काय जनता त्रस्त खूप आहे, जनता सारखी तिथपर्यंत पोचू शकत नाही स्ट्रॅटेजिकली त्यांच्या कामधंद्यातून आणि याच्यातून, तर त्या पद्धतीने आम्ही आता करतोय.
एकंदरीत आपण जर पाहिलं या ठिकाणी जिल्हाध्यक्ष पद भेटल्यानंतर सोनलक्ष्मी घाग मॅडम यांना एकंदरीत माजी आमदार रमेशभाई कदमांनी भेट दिली, त्यानंतर प-, प्रदेश सरचिटणीस प्रशांत जाधवांनी भेट दिली, पण त्याही पलीकडे जाऊन मित्रपक्षाचे आमदार शेखर निकमांनी भेट दिली होती. मॅडम काय सांगाल,
शेखर सर म्हणजे हे चांगल्या कामांसाठी नेहमीच असतात आणि म्हणजे व्यक्तिशः ते इकडचे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांच्या म्हणजे व्यक्तिगत संबंध खूप चांगले आहेत, तर त्यामुळे ते पण खूप खुश झाले.
काय नेमके शुभेच्छा काय दिल्या?
नाही, शुभेच्छा शुभेच्छांसारख्याच दिल्या, ते खूप खुश झाले. ते बोलले ताई तुला पद मिळालं आणि त्यामुळे म्हणजे महिलेला पद मिळालं, आपली एक भगिनी पुढे जाते, तर त्या दृष्टीने म्हणजे त्यांचा एक ते गुडविल टाईप आहे, त्यांची एक स्टाईल की ते थेट अशा सगळ्या ठिकाणी म्हणजे ते people's M L A type आहेत शेखर सर, तर त्यांच्याच त्या स्टाईलनी त्यांनी आले शुभेच्छा द्यायला.
एक गोष्ट आपण पाहिली याच्यामध्ये तर यांना उत्तर रत्नागिरी पद दिलं गेलं, म्हणजे आपण पाहिलं तर गुहागर, खेड, मंडणगड, दापोली, चिपळूण पत्र संगमेश्वर, म्हणजे आपण पाहिलं विधानसभा मतदारसंघातला संगमेश्वरचा पत्ता कट केला यांचा, असं मॅडम नेमकं का हो?
नाही म्हणजे ते आमच्या पक्षाच्या समीकरणामध्ये उत्तर आणि दक्षिण असं झालेलं आहे, तर त्यामुळे पाच तालुके माझ्याकडे आहेत आणि बाकीचे उर्वरित चार तालुके
आपला मतदारसंघ तर एकच आहे ना, चिपळूण संगमेश्वर मतदारसंघ, आणि जिल्हाध्यक्ष म्हटल्यानंतर भावी आमदार होतो, म्हणजे भावी आमदारकीचे जे तिकीट वगैरे सगळे विषय असतात मॅडम.
नाही म्हणजे ते ठीक आहे, ते म्हणजे ते पुढचं पुढे असतं, पण ठीक आहे म्हणजे जे काय मिळालेलं आहे आता काय असं म्हणतायत की त्याचे पण वॉर्ड रचना पण वेगळ्या होतील वगैरे, तो सगळा तो पुढचा पुढे त्या त्या इलेक्शनच्या वेळेचा विषय, तो काय आत्ताचा नाही. आणि आत्ता माझ्याकडे पाच तालुक्यांची जबाब
कुठेतरी मनाला असं वेदना होतात की बुवा खरंच आपलं संगमेश्वर आपलं जास्त बरं असतं असं वाटतंय मॅडम?
नाही नाही असं काय नाही, काय रत्नागिरी जिल्हा सगळ्या एक आहे, सगळे लोक आपलेच आहेत. ते तिकडचे पण जे जिल्हाध्यक्ष आहेत ते पण खूप एक्सपिरियन्स व्यक्ती आहेत, त्यांना पण म्हणजे चांगलं काम करायला संधी आहे आणि एक खूप छान आता ॲटमॉस्फिअर होईल असं वाटतंय मला.
जिल्हाध्यक्ष पदाची खुर्ची काटेरी आहे मॅडम, आपण जर पाहिलं त्या ठिकाणी पहिल्यांदाच महिला जिल्ह्यामध्ये होती, कारण यापूर्वी कधी झाली नसेल, पहिल्यांदाच नाही होत आहे. कसं वाटतंय, कारण का खूप आहे, म्हणजे मगाशी पण मी प्रश्न केला होता की बलाढ्य समोर आहेत राणे, सामंत, कदम, जाधव हे सगळे बलाढ्य लोक असताना तुमचा निभाव म्हणजे मुळात हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मॅडम.
अरे नाही, मेन म्हणजे मी मुद्दा सोडून मी कधी काय बोलत नाही. मी म्हणजे उगाचच काहीही बोलायचं म्हणून मी बोलत नाही. आपण ते जरी बलाढ्य असतील काय जे काय असतील, विरोधी पक्षातले जरी नेते असतील तरी म्हणजे आपण काय त्यांच्यावर व्यक्तिशः काही कुठली टीका करत नाही. आपण जे मुद्देसूद ज्या गोष्टी आहेत आपण त्याच्यावरच आपण बोलणार. जे काही विकासात्मक कामं आहेत किंवा जी त्यांच्या हातातली कामं आहेत किंवा जे काही डिपार्टमेंटचं आहे आपण त्या रिलेटेड आहे. आपलं काय कोणाशी व्यक्तिशः म्हणजे आत्ताचं जे राजकारण आहे जे मोदी सरकारने केलेलं आहे किंवा हे जे महायुती सरकार करतं की बरेच लोक आपण बघतो की नाही माझी बिलं थकवली आहेत म्हणून मी तिकडे प्रवेश करायला मला लागेल, हे जे काय गलिच्छ राजकारण चाललंय की हुकुमशाही पद्धतीचं, त्यामुळे लोकांना असं वाटतं की हे सगळे मला घरातून करतोय असं, हे तसं नाहीये. हे लोक जे टॅक्स पेयर आहेत हे त्यांच्या पैशाची कामं आहेत. आपण फक्त लोकप्रतिनिधी आहोत. आम्ही एका संघटनेचे, एका राष्ट्रीय पार्टीचे मी जिल्हाध्यक्ष आहे आता, तर त्या पद्धतीचं ते मुद्देसूद त्या मुद्द्यावर ते असलं पाहिजे. आजकाल राजकारण लोक भरपूर जास्त पर्सनल घेत आहेत आणि तेवढी गरज नाहीये ॲक्च्युली. म्हणजे कारण का आपण काय वैरी नाही आहे, आपण काय ऑपोजिशन जरी असलो, ऑपोजिशन पार्टी, तरी आपण सगळे म्हणजे हिंदुस्थानी आहोत, एक देशवासी आहोत, आपण त्या भावनेने राहायला पाहिजे. आणि तो सलोखा आजकाल तुम्ही बघाल तर खूप बिघडत आहे हे नक्कीच आहे, पण ते आता आपण सुधारण्याचा प्रयत्न करू.
शेवटचा प्रश्न आहे, राहुल गांधींच्या बरोबर काम करायची संधी मिळाल्यानंतर तुम्ही आता खाली काम करताय, म्हणजे प्रदेशवरती काम केलं होतं, कसं पाहताय या सगळ्या गोष्टीकडे? कारण त्या ठिकाणची काम करण्याची पद्धतीने आता तुम्हाला नव्याने पुन्हा एकदा भरारी घ्यायची आहे जिल्ह्यामध्ये, कसं पाहताय?
म्हणजे दोन हजार अठराला वगैरे मी प्रदेश पातळीवर काम केलं. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला राहुलजींनी जेव्हा ते महिला एक युथ काँग्रेसमध्ये एक महिला विंग आणि महिला लिडरशिप जेव्हा प्रमोट केलं त्याच्यामध्ये मला काम करायची संधी नक्कीच मिळाली बऱ्याचशा त्यांच्या कार्यक्रमाला. त्यानंतर इवन भारत जोडो न्याय यात्रा ही माझ्या ठाण्याच्या कॉर्पोरेशन वॉर्डामध्ये देखील फिरवली गेली होती. आणि तेव्हा मी राहुलजींना म्हटलं की जे लोक म्हणजे माझी कधीतरी मूर्खात गिनती केली होती दोन हजार सतराच्या इलेक्शनमध्ये की म्हणजे काय म्हणून हे इकडे भाषण करतात, आणि त्याच जागेवर आदरणीय राहुलजी गांधी यांनी भाषण केलं आणि तेच लोक जे कधी म्हणजे मी कसे कसे रिक्वेस्ट करून आणले होते ते लोक असेच येऊन त्यांनी गर्दी केली. आणि नंतर मला ते खूप बरं वाटलं की आमचे नेते ते मानपान पण ठेवतात आणि ही गोष्ट मी त्यांना सांगितली तर ते मला म्हणतात, म्हणजे जेव्हा मी त्यांना पहिल्यांदा भेटले राहुलजींना तेव्हा म्हणजे मी पक्ष जॉईन केला दोन हजार सोळाला आणि राजकारणामध्ये नाही, ही ऑफर माझ्या भावासाठी आणि आईसाठी होती आणि मी अशी जाऊन बसले होते.
राजकारणामध्ये कसे आलात हो तुम्ही? म्हणजे तुम्ही तर
आणि तेव्हा दोन हजार सोळाला पदग्रहण नारायण राणे साहेब तेव्हा कोकणाचे प्रभारी होते, मनोज शिंदे तुमच्याच गावचे, ते जिल्हाध्यक्ष होते ठाण्याचे, आणि मी अशीच जाऊन पाहुणी बसले होते. आणि तेव्हा त्यांनी असंच या आणि तेव्हा ते काँग्रेसचा पट्टा माझ्या गळ्यात पडला, तो माझ्याच गळ्यात पडला, असं झालं. आणि तेव्हापासून जी सुरुवात झाली मग कॉर्पोरेशन इलेक्शन वगैरे त्यापासून झाली. तर सांगण्याचं तात्पर्य हे की राहुलजींना त्याच्यानंतर जेव्हा माझी भेट झाली पहिल्यांदा तेव्हा म्हणजे खूपच बिकट स्थिती होती की पप्पू काय आणि काय काय काहीही लोक वाटेल ते बोलायची म्हणजे, आणि ते खूप भयंकर तेव्हाचे ते दिवस होते. तेव्हा मी त्यांना फक्त मी म्हटलं, आणि मी बघितलं की खूप इझी आणि खूप आत्ता जे त्यांचं रूप बघतात ते मी तेव्हा बघितलं. तेव्हा मी म्हटलं, Rahulji, can I ask you one thing? हां हां बोलिये सोनलजी, क्या कहना आपको, हां टेल मी. तर मी म्हटलं काय की म्हणजे मी सोशल मीडिया कॉर्डिनेटर होते तेव्हा, आणि म्हणजे मला एवढी चीड येते की तुम्हाला असं सगळं हे करतात. तर तेव्हा ते मला म्हणाले, हे बघा, गुड किंवा बॅड पब्लिसिटी आयुष्यात किंवा कशात ही एनकॅश करून माणसाने पुढे जायची असते, आपण कधी मागे वळून बघायचं नसतं. तर तेव्हा म्हणजे मी फक्त ते ऐकलं आणि मी एवढी म्हणजे मला ते एन्करेजिंग वाटलं आणि एवढी म्हणजे मी हरपून गेले त्याच्यामध्ये की चांगली किंवा वाईट वाईट पब्लिसिटी ही एनकॅश करून माणसांनी पुढे जायचं असतं, मागे वळून नसतं बघायचं. त्याला कारण का चांगलं आणि वाईट दोन्ही लोक तेवढंच फॉलो करतात, वाईट कदाचित जास्त फॉलो करतात, चांगल्या गोष्टी नाही फॉलो करत. त्यामुळे पण आपण आपल्या कृतीतून आपल्या क्रियेतून आपण चांगली कामं करत राहायची, लोक आपोआप आपली फॅन बनतात. आणि ह्याचं ज्वलित उदाहरण आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी आहेत, या देशाचे म्हणजे आपण म्हणतो विरोधी पक्ष नेते आहेत. तर त्यांच्याच त्या तत्वांवर आणि त्यांच्याच त्या सगळ्या ह्याच्यावर म्हणजे मी आता माझी सगळी पदचिन्ह ठेवते. तर आणि मला असं वाटतंय काय की आज आमच्याकडे यादवराव घाग प्रतिष्ठानचं महारुद्र होता आमच्या वेणेश्वराच्या कुलदेवतेच्या देवळात, तर त्या आशीर्वादानेच मला असं वाटतं मला पण यश मिळेल आणि काँग्रेस पक्षाला देखील यश मिळेल, पब्लिक चं एक मान्यता येईल आणि परत काँग्रेस पक्ष हा खूप जोरात उभारी घेईल आणि त्याची सुरुवात कुठे ना कुठे चिपळूण, त्याच्यानंतर खेड दापोली म्हणजे उत्तर रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्यातून नक्कीच होईल. कारण का असं म्हणतात की कोकणातून जर काँग्रेस पक्ष आला निवडून तरच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बसतो, हे खूप मोठं समीकरण आहे. तर आता आमचं टार्गेट तेच असेल, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा किंवा काँग्रेस पक्षाचा किंवा घटक पक्षाचा जर मुख्यमंत्री बसवायचा असेल तर कोकण हे बळकट होणं गरजेचं आहे. तर आमच्या सगळ्या वाटचाली तशाच चालल्या आहेत.
अ, तुम्हाला प्रश्न आहे की आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पूर्वीचं राजकारण आणि आत्ताचं राजकारण खूप जमिनीचा फरक पडला आहे. म्हणजे आत्ताच्या राजकारणावरती लोक विश्वास ठेवत नाही, कारण कोणी रात्रीत पार्टी बदलतो. तुम्ही कसं पाहता याकडे?
मेन म्हणजे काय झालंय की एक जे मी तुम्हाला म्हटलं की आजकाल आधी पण ऑपोजिशनमध्ये लोक असायची, पण एक डायलॉग होता ऑपोजिशनशी, म्हणजे सत्ताधारी पक्षाचा आणि विरोधी पक्षाचा एकमेकांशी एक डायलॉग होतं, एक चांगलं रिलेशन होतं. असं नव्हतं की बाबा तो दुसऱ्या म्हणजे सत्ताधारी पक्षात नाहीये तर त्याची बिलं थकवून ठेवा किंवा अजून काहीतरी त्याला तो ऑपोजिशनमध्ये तर त्याला त्रास द्या. हे जे काय चाललेलं आहे की अर्धी लोक म्हणतात अहो आमची बिलं नगरपालिकेत अडकली आहेत, ग्रामपंचायतीत अडकली. आता तर एक उदाहरण पण आहे की कोणीतरी मागे सुसाईड देखील केलं होतं एका त्या ठेकेदारांनी.
ठेकेदारांनी.
तर असे जे कुचकटपणाचं स्पष्ट मराठी भाषेत म्हटलं तर जे राजकारण चाललंय हे चुकीचं चाललंय कोणासाठीही. आणि it is म्हणजे सारखं निगेटिव्हिटी करून ह्या सगळ्या गोष्टी
म्हणजे स्वार्थासाठी लोक तिकडे जातात असं म्हणायचं आहे का?
स्वार्थापेक्षा एखाद्याला तेवढं त्रासच देतात की त्यांनी तिकडे जावं, किंवा त्याला त्रासच एवढा होतो की त्यांनी तिकडे जावं आणि तो आत्महत्या करायला. असं सगळं जे कुचकटरित्याचं जे राजकारण चाललंय जे चुकीचं आहे, म्हणजे असं पण चुकीचं आहे आणि नैतिकतेने पण चुकीचं आहे आणि प्रॅक्टिकली पण चुकीचं आहे. कारण का भले तुम्हाला एखादं कॉम्बिनेशन ब्लॅक अँड व्हाईट आवडत असेल आणि मला जर रेड अँड व्हाईट कॉम्बिनेशन आवडत असेल तर तुम्ही तुमच्या जागी बरोबर आहात, मी माझ्या जागी बरोबर आहे. तर हे अशा दृष्टीने माणसाचं ॲटिट्यूड असलं पाहिजे. हेकेखोरपणा किंवा आपण एक म्हणतो की प्रत्येक गोष्टीमध्ये हुकुमशाही दडपशाही ही चालत नाही. आणि आपल्याकडे आपण एक लोकशाही सगळ्यात जगातल्या मोठ्या लोकशाहीमध्ये आपण राहतो, तर आपण तसं वागलं पाहिजे.
अ, शेवटचा प्रश्न आहे की एकंदरीत आता पाहिलं तुमचा आता दौरा सुरू होईल, प्रदेश प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब काय येणार आहेत का?
सकपाळ साहेब ह्याच्या अगोदर आले होते, एक तीन महिन्यापूर्वी ते आले होते. तर आता आमचे दौरे वगैरे चालू होतील, इलेक्शनचे सगळे होईल, तर आम्ही नक्कीच त्यांना इन्व्हाइट करू. आता नवीन कमिटी झाले तर त्या पद्धतीत म्हणजे कसं काय सगळं आखणी वगैरे करून नक्कीच इन्व्हाइट करू त्यांना, किंवा त्यांचा दौरा जरी असेल तर आम्ही ते तुम्हाला नक्कीच कळवू.
तुम्ही आता जिल्हाध्यक्षानंतर तुमचे पदाधिकारी कार्यकर्त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, मी जिल्हाध्यक्ष झाले तर माझा एक विषय आहे की जे आमचे जुने जाणते जे पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांना ॲक्टिव्ह करायचं आहेत, त्या पदाधिकाऱ्यांकडनं काम करून घ्यायचं. कोणालाही मी म्हणजे पदमुक्त किंवा असं सगळं मी करणार नाहीये, पण मी त्यांना ही देखील रिक्वेस्ट करीन की आपण कृपया ॲक्टिव्ह राहावं आणि अजून नवीन माणसं भरती करायची जी काय योजना आहे ती मी आखणार आहे. आहेत त्या लोकांना मी काय पदमुक्त वगैरे अननेसेसरी करायच्या भानगडीत पडणार नाहीये, कारण का आम्हाला काँग्रेस पक्ष वाढवायचे, आम्हाला लोकांची कामं करायची आहेत आणि आम्हाला लोकांमधून जे कोण काँग्रेस प्रेमी आहेत त्यांना मी तुमच्या माध्यमातून विनंती करीन की त्यांनी देखील काँग्रेस पक्ष हा जॉईन करावा.
युवा असतील, महिला असतील, एखाद्याला वाटतं की बाबा आपण एखाद्या नेत्याचे भरपूर वर्ष काहीतरी खूप चाकरी करतोय, चपला उचलतोय आणि आपलं काय होत नाही, तर त्यांना कोणाला नेता बनायचं असेल, त्यांना ज्यांना कोणाला लीडरशिप करायची असेल, त्यांना एक माझं ओपन आव्हान आहे की तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करा. आणि कारण का असं बरेचदा होतं की एखादं खूप पारंपरिक काही गोष्टी चालतात आणि लोक म्हणजे आपण म्हणतो ना की त्याच नेत्याच्या अंडर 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 आणि नंतर इरिटेट होतात. तर तशा कोण लोक आहेत की ज्यांना निवडणुका लढवायच्या आहेत, त्यांना काय त्यांचं पॉलिटिकल एंडावियर असतील, तर त्यांच्यासाठी काँग्रेस पक्षाची दारं ही नक्कीच ओपन आहेत. आणि महिला घटकाला मी सांगेन की या, आपण आता सक्षम करूया. युवांना सांगेन, बाकी पुरुष मंडळी तर आहेतच, आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करावे लोकांनी, ही देखील मी.